भारतीय जनता पक्षाच्या कर्नाटकमधील एका खासदाराने 2024मध्ये जर 400 जागा भारतीय जनता पक्षाच्या निवडून आल्या तर आम्ही भारताचं संविधान बदलू अशा प्रकारचं वक्तव्य काल केलेलं आहे. त्यांनी हे वक्तव्य केल्यानंतर मला आवर्जून असं बघावं वाटलं की जे लोक अशा प्रकारचे स्टेटमेंट करतायत त्यांचं नेमकं शिक्षण काय आहे. म्हणून मी anant hegde यांच्या प्रोफाईलवरती गेलो तेव्हा मला कळालं की anant hegde यांचं शिक्षण फक्त BA झालेलं आहे. BA झालेल्या विद्यार्थ्याला भारतीय संविधानातील कलमं आणि इंडियन पिनल कोडमधील कलम यातला फरकच कळत नाही, कारण त्याला जर समजून घ्यायचं असेल तर त्याला तुम्हाला कायद्याचा अभ्यास करावा लागतो किंवा त्या विषयामधलं पोस्ट ग्रॅज्युएशनचं शिक्षण घ्यावं लागतं, म्हणजे थोडाफार फरक त्यातला समजतो. अर्थातच BA झालेल्या anant hegde यांना थेट भारताचं संविधानच बदलायचं आहे. किमान हे एखाद्या बॅरिस्टर असलेल्या व्यक्तीने किंवा एखाद्या लॉ झालेल्या व्यक्तीने जर हे भाष्य केलं असतं तर कदाचित आपण ते समजू शकलो असतो. परंतु BA झालेले लोक, 12वी झालेले लोक, दोन दोन वेळेस नापास झालेले लोक किंवा ज्याचं काही शिक्षणच नाही असे लोक भारतीय संविधान बदलण्याची भाषा करत आहेत. भारतीय संविधानामध्ये काँग्रेसने आणलेला धर्मनिरपेक्षता हा शब्द हिंदू धर्माला धक्का पोहोचवणारा आहे किंवा हिंदू धर्माचं अस्तित्वच नष्ट करणारा आहे अशा प्रकारची भाषा देखील त्यांनी केलेली आहे. त्याच्यामुळं हिंदू धर्माला धक्का लावणारे जे जे काही शब्द भारतीय संविधानामध्ये आलेले आहेत त्यामुळे त्या शब्दांमुळे हिंदू धर्माचं अस्तित्व नष्ट होत आहे आणि हिंदू धर्माला जर वाचवायचं असेल तर तुम्हाला भारतीय संविधान बदलावं लागेल अशा प्रकारचं वक्तव्य anant hegde यांनी केलेलं आहे. आणि हे करत असताना त्यांनी असंही म्हटलेलं आहे की जर 2024च्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला 400 जागा निवडून आल्या आणि भारतीय जनता पक्षाचं सरकार बहुमताने केंद्रामध्ये आलं तर हे संविधान बदललं जाईल, अशा प्रकारचं वक्तव्य anant hegde यांनी केलेलं आहे. खरोखरच भारतीय संविधान बदलणं एवढं सोपं आहे का की एखाद्या खासदाराने भाष्य करावं आणि लागलीच संसदेमध्ये हे संविधान बदललं जावं, इतकी सोपी प्रक्रिया ही आहे का? ज्या लोकांनी भारतीय संविधान तयार केलं ते लोक कोण होते याचा जरी आपण विचार केला तर आपल्याला असं दिसेल की ज्यावेळेस भारतीय संविधानाच्या निर्मितीचं कामकाज सुरू होतं त्यावेळेस भारतीय संविधान सभेमध्ये 100हून अधिक लोक हे बॅरिस्टर होते आणि या बॅरिस्टर लोकांनी मिळून हे संविधान तयार केलेलं आहे. कुठल्याही BA झालेल्या व्यक्तीने किंवा 12वी झालेल्या व्यक्तीने किंवा अशिक्षित असलेल्या व्यक्तीने किंवा ज्याच्या डिग्रीचाच पत्ता नाही अशा व्यक्तीने हे संविधान तयार केलेलं नाही. तर 100हून अधिक लोक बॅरिस्टर या संविधान सभेमध्ये होते आणि या सगळ्यांनी चर्चा करून या संविधानाचा मसुदा तयार केलेला आहे. अर्थातच याचं नेतृत्व करत होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आपण जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची डिग्री जरी काढून बघितली तर याचा अर्थच लावता लावता anantkumar hegde यांना घाम फुटायचा. इतक्या विद्वान व्यक्तीने बनवलेलं हे संविधान एखादा BA झालेला व्यक्ती बदलू असं म्हणतो आहे, या व्यक्तीची खरोखरच विद्वत्ता आपण तपासणं गरजेचं आहे. भारतीय संविधान सभेमध्ये 100हून अधिक लोक बॅरिस्टर असताना देखील त्या बॅरिस्टर लोकांना देखील हे संविधान तयार करणं कठीण जात होतं आणि म्हणूनच त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नावाच्या एका बॅरिस्टरची गरज भासली.
खरं तर संविधान सभेमध्ये असाही विषय आलेला होता की एखाद्या परदेशी व्यक्तीला बोलवून आपण भारताचं संविधान तयार करून घ्यायचं आणि याच्यासाठी पुढं नाव आलेलं होतं सर विल्यम आयवर जेनिंग्स यांचं. सर विल्यम आयवर जेनिंग्स कोण होते हे तुम्ही गुगलला सर्च करून बघू शकता. सर विल्यम आयवर जेनिंग्स हे कायद्याचे खूप मोठे अभ्यासक, कायद्याचे खूप मोठे तज्ज्ञ आणि एका विद्यापीठाचे प्रोफेसर आणि कुलगुरू म्हणून देखील ते राहिलेले होते. आणि त्यांना भारतामध्ये बोलवून भारताचं संविधान तयार करून घ्यायचा असा विचार संविधान सभेच्या समोर होता आणि तो नेहरूंच्याही डोक्यामध्ये होता. तत्कालीन परिस्थितीमध्ये सर विल्यम आयवर जेनिंग्स हे लंडनला राहत होते आणि लंडनला राहत असल्यामुळे सर विल्यम आयवर जेनिंग्स यांना भारतामध्ये बोलवण्याची प्रक्रिया सुरू करायची होती. तत्पूर्वी त्यांच्याशी बोलणं होणं देखील गरजेचं होतं आणि म्हणूनच पंडित जवाहरलाल नेहरू यांची बहीण विजयालक्ष्मी पंडित ही तत्कालीन परिस्थितीमध्ये लंडनमध्ये होत्या आणि म्हणून पंडित जवाहरलाल नेहरूंनी विजयालक्ष्मी पंडित यांना निरोप पाठवला की तू जा आणि तू विल्यम आयवर जेनिंग्स यांची भेट घे. विजयालक्ष्मी पंडित यांनी विल्यम आयवर जेनिंग्स यांची भेट घेतली आणि विल्यम आयवर जेनिंग्सला पंडित नेहरूंचा निरोप कळवला की भारताची संविधान सभा ही तुम्हाला भारताचं संविधान तयार करण्यासाठी पाचारण करणार आहे, तुम्ही याल का? सर विल्यम आयवर जेनिंग्स थोडा वेळ स्तब्ध राहिले, ते हसायला लागले आणि त्यांनी असं म्हटले की तुमच्या संविधान सभेमध्ये जर 100हून अधिक लोक बॅरिस्टर असताना तुम्हाला माझी गरज का भासते आहे? विजयालक्ष्मी पंडित म्हणाल्या की यातले कुठलेही एखादे सदस्य किंवा कुठल्याही एखाद्या सदस्यांचा समूह हे संविधान तयार करायला तयार नाही आणि त्याच्यामुळं आम्हाला तुमची गरज भासते आहे. आयवर जेनिंग्स यांनी विजयालक्ष्मी पंडितांना असा निरोप दिला की तुमच्या संविधान सभेमध्ये 3 लोक असे आहेत की त्या लोकांना जर तुम्ही विनंती केली तर ते तुम्हाला तुमचं संविधान तयार करून देतील. त्यांनी 3 नावं सांगितले. पहिलं नाव त्यांनी सांगितलं बॅरिस्टर एम महादेवन, दुसरं नाव त्यांनी सांगितलं बॅरिस्टर तेज बहादूर सप्रू आणि तिसरं नाव त्यांनी सांगितलं डॉक्टर BR Ambedkar. या तिन्हीपैकी कुठल्याही एखाद्या व्यक्तीला तुम्ही विनंती केली तर तुमचं संविधान ते तयार करून देतील, अशा प्रकारचा निरोप आयवर जेनिंग्स यांनी विजयालक्ष्मी पंडित यांना दिला. विजयालक्ष्मी पंडितांनी त्यांचा निरोप भारताच्या संविधान सभेकडे पाठवला आणि पुन्हा चर्चा सुरू झाली की तिघापैकी कोणाला या संविधान सभेचं नेतृत्व करायला द्यायचं किंवा संविधान लिहायला सांगायचं. अर्थातच पहिलं नाव होतं बॅरिस्टर एम महादेवन यांचं. बॅरिस्टर एम महादेवनकडे हे सगळी मंडळी गेली. बॅरिस्टर एम महादेवन यांनी नकार दिला. त्याची कारणं वेगळी आहे, त्याची चर्चा आपण याच्यामध्ये करायची नाही. त्यांनी नकार दिला. त्यानंतर हाच मोर्चा पुन्हा बॅरिस्टर तेजबहादूर सप्रू यांच्याकडे गेला. बॅरिस्टर तेजबहादूर सप्रू यांनी देखील नकार दिला आणि मग पुन्हा हा मोर्चा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडे गेला. पण त्या परिस्थितीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं सदस्यत्व संविधान सभेचं राहिलेलं नव्हतं, कारण भारताची फाळणी झालेली होती. भारताच्या फाळणीमुळं बाबासाहेब आंबेडकरांचा जो मतदारसंघ होता बंगाल, तो पाकिस्तानमध्ये गेलेला होता आणि पाकिस्तानमध्ये गेल्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान सभेचं सदस्यत्व रद्द झालेलं होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जेव्हा हा निरोप कळाला त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधान लिहायला तयार झाले, परंतु बाबासाहेब आंबेडकर संविधान सभेचे सदस्य नसल्यामुळे त्यांना हे कामकाज करता येत नव्हतं. अशा परिस्थितीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना संविधान सभेमध्ये निवडून आणणं काँग्रेसला आणि तत्कालीन परिस्थितीमध्ये संविधान सभेला गरजेचं वाटत होतं आणि म्हणूनच डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी तत्कालीन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बाळासाहेब खेर यांना पत्र लिहिलं. ते पत्र उपलब्ध आहे.
एक पत्र लिहिलं आणि त्या पत्रामध्ये त्यांनी असं म्हटलेलं होतं की कोणत्याही परिस्थितीमध्ये 14 जुलैच्या अगोदर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या संविधान सभेमध्ये असणं गरजेचं आहे, कोणत्याही परिस्थितीमध्ये त्यांना महाराष्ट्रामधून निवडून आणा. पुन्हा सरदार पटेलांनी 3 पत्र महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बाळासाहेब खेर यांना एक लिहिलेलं आहे, तत्कालीन परिस्थितीमधले महाराष्ट्रातले सगळ्यात मोठे नेते सका पाटील यांना एक लिहिलेलं आहे आणि आणखीन एक पत्र त्यांनी मालवणकरांना लिहिलेलं आहे. हे तिन्ही पत्र उपलब्ध आहेत. या तिन्ही पत्रामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कोणत्याही परिस्थितीमध्ये महाराष्ट्रातली एक जागा रिक्त करा आणि तिथे बाबासाहेब आंबेडकरांना निवडून आणा अशा प्रकारची भाषा पटेलांनी केलेली आहे. यापूर्वी पटेल काय म्हणाले होते हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, त्याची चर्चा याच्यामध्ये करायची नाही आहे. परंतु पटेलांनी 3 पत्र लिहिले आणि महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री बाळासाहेब खेर यांच्यासमोर प्रश्न पडला की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना महाराष्ट्रातून निवडून आणायचं तर कसं आणायचं. अशा परिस्थितीत बॅरिस्टर जयकर यांचा राजीनामा घेतला गेला. बॅरिस्टर जयकर यांची जागा रिक्त केली गेली आणि त्या जागेवरती पोटनिवडणूक घेऊन पुन्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना निवडून आणावं लागलं आणि मग खऱ्या अर्थानं भारतीय संविधानाचं कामकाज सुरू झालं. तोपर्यंत भारतीय संविधानाचं कामकाज स्तब्ध थांबलेलं होतं. बघा, एका संविधान सभेमध्ये जर 100हून अधिक बॅरिस्टर लोक असतील तर त्यातला कोणताही एखादा सदस्य भारताचं संविधान तयार करायला तयार नव्हता. आजच्या परिस्थितीमध्ये BA झालेला एक व्यक्ती असं म्हणतोय, anant hegde, की आम्ही भारताचं संविधान बदलू. किमान भारताच्या संविधानामध्ये काय आहे हे तरी त्यांनी वाचलं पाहिजे आणि ते समजून तरी घेतलं पाहिजे, कारण constitution BAच्या विद्यार्थ्यांना समजेल इतकं सोपं नाही आहे. त्याची भाषा इतकी क्लिष्ट आहे, त्याचे अर्थ लावता लावताच यांचं आयुष्य संपायचं. भारतीय संविधानामध्ये असलेले कलम आणि IPCमधले असलेले कलम याच्यातला जरी फरक anant hegde यांना कळाला तरी खूप झालं. पण हेच anant hegde भारताचं संविधान बदलू अशी भाषा वारंवार करत आहे. हालाकी भारतीय जनता पक्षानं हे त्यांचं वैयक्तिक मत आहे असं म्हटलेलं आहे, पण 6 वर्षापूर्वी देखील त्यांनी जे काही स्टेटमेंट केलं होतं त्याचं समर्थन करून पुन्हा anant हेगडेंना यांनी निवडून आणलंच, त्यांना नाकारलं थोडीच. आजही पक्षामध्ये ही ताकद नाही आहे की ते anantkumar हेगडेंना बाजूला करतील किंवा त्यांचं तिकीट नाकारतील, कारण anantkumar hegde जे बोलतायत ते भारतीय जनता पक्षाच्या हिताचं बोलतायत आणि त्यांच्या पोटातलं बोलतायत अशा प्रकारचं आपल्याला दिसते आणि म्हणूनच भारतीय जनता पक्षानं अजूनही त्यांना पक्षातून काढलेलं नाही आहे. खरं तर 2024ची निवडणूक खऱ्या अर्थानं ही संविधान बदलण्याची निवडणूक आहे का असा देखील प्रश्न पडतो. जर निवडणूक ही संविधान बदलण्याची नसेल तर त्यांनी anantkumar hegde यांना पक्षातून बाहेर काढलं पाहिजे, त्यांचं तिकीटही कापलं पाहिजे. परंतु खरोखरच जर त्यांना संविधानच बदलायचं असेल तर ते anant hegde यांना पुन्हा तिकीट देतील. पण असं जर झालं आणि 400 जागा निवडून आणण्याचा प्रयत्न हा फक्त भारतीय संविधान बदलासाठीच असेल तर anantkumar hegde हे खरं बोलतायत असंही दिसून येईल. परंतु भारतीय जनता पक्षाची दिशा काय आहे हे मात्र स्पष्ट होताना दिसत नाही. संविधान बदलण्याची भाषा वारंवार केली जाते आहे. मागेही काही दिवसापूर्वी त्यांच्याच एका पक्षाच्या सदस्याने अशाच प्रकारची भाषा केलेली होती आणि तिथे त्यांनी म्हटलेलं होतं की 2047 पर्यंत आम्हाला भारताचं संविधान बदलायचं आहे. अर्थातच याचे काहीतरी प्लॅनिंग ठरत असतील किंवा ते त्याच्यावरती चर्चा होत असतील म्हणूनच हे सदस्य बोलत आहेत. पण भारतीय संविधान बदलणं एवढं सोपं आहे का असा देखील प्रश्न आहे.
जेव्हा भारतीय संविधानाच्या निर्मितीची प्रक्रिया सुरू झाली त्यावेळेस 1927ला सायमन कमिशन येऊन गेल्यानंतर आणि तिथून पुढं 1947पर्यंत जवळपास भारतामध्ये 6 ते 7 संविधानाचे ड्राफ्ट तयार केलेले होते. त्यातला कुठलाही एखादा ड्राफ्ट स्वीकारून आपल्याला भारताचं कामकाज चालवता आलं असतं, पण ते सगळे ड्राफ्ट अपूर्ण होते आणि त्या संविधानावरती देश चालवू शकणार नाही हे गोष्ट लक्षात आल्यानंतर संविधान सभा भरवावी लागली. याच्यापूर्वी असलेल्या 7 संविधानामधलं कुठलंही एखादं संविधान तुम्ही स्वीकारू शकले असते, पण तुम्हाला संविधान तयार करता येईल का हा खरा प्रश्न आहे. आणि म्हणून संविधान तयार करण्यासाठी जी ताकद पाहिजे, जी विद्वत्ता पाहिजे, ती विद्वत्तापूर्ण माणसं आपल्याकडे हवी आहेत. ज्या संविधानाला आपण आज नाव ठेवतो आहे त्याच्यापूर्वी 7 संविधान देखील तयार झालेले होते. आपण जर बघितलं तर या 7 संविधान कोणी तयार केले होते हे जर आपण बघितलं तर आपल्या लक्षामध्ये येईल की यातलं जे पहिलं संविधान होतं ते संविधान 1928मध्येच तयार झालेलं होतं आणि ते मोतीलाल नेहरू यांच्या अध्यक्षतेखाली तयार झालेलं होतं. सायमन कमिशन भारतामध्ये येऊन गेल्यानंतर एक कमिटी काँग्रेसकडून नेमण्यात आलेली होती आणि त्या कमिटीचे अध्यक्ष मोतीलाल नेहरू होते आणि मोतीलाल नेहरू यांच्या अध्यक्षतेखाली the Nehru committee report तयार करण्यात आला आणि हे भारताचं पहिलं संविधान आहे असं म्हटलं गेलं. दुसरं संविधान मानवेंद्रनाथ रॉय यांनी 1944मध्ये तयार केलेलं होतं आणि त्या संविधानाला नाव देण्यात आलेलं होतं constitution फॉर फ्री इंडिया. आणि याच्यामध्ये न्यायाधीश मुसरी विम तारकुंडे, प्राध्यापक गोवर्धन पारीख व प्राध्यापक विनेंद्रनाथ बॅनर्जी यांच्या सहकार्याने जवळपास 137 कलम असलेलं हे भारतीय संविधान तत्कालीन परिस्थितीमध्ये तयार करण्यात आलेलं होतं. तिसरं संविधान अर्थातच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची सहकारी संघटना म्हणून तत्कालीन परिस्थितीमध्ये जी होती ती म्हणजे हिंदू महासभा. आणि या हिंदू महासभेनं देखील 1944मध्ये एक constitution तयार केलेलं होतं आणि या constitution ला त्यांनी नाव दिलेलं होतं constitution of Hindustan free state या नावाने यांचं संविधान तयार झालेलं होतं. चौथं जे संविधान होतं ते होतं नारायण अगरवाल यांनी. नारायण अगरवाल हे गांधीजींचे शिष्य होते, भक्त होते. नारायण अगरवाल यांनी देखील वर्ध्यामध्ये बसून महात्मा गांधी यांच्या विचारांचं एक संविधान तयार केलेलं होतं आणि या संविधानाला त्यांनी जे नाव दिलेलं होतं ते होतं the Gandhian constitution for free India. या constitution मध्ये जवळपास 22 प्रकरणं होते, 60 पानांचं हे संविधान होतं आणि 290 कलमं या संविधानामध्ये होते. पाचवं जे संविधान होतं ते संविधान होतं समाजवादी पक्षानं तयार केलेलं, जे 1948मध्ये समोर आलेलं होतं आणि समाजवादी पक्षाच्या या constitution चं नाव होतं draft constitution of the Indian Republic. या नावाने त्यांनी हे संविधान तयार केलेलं होतं. याच्यामध्ये जवळपास 27 प्रकरणं होते, 56 पानांचं हे संविधान होतं आणि जवळपास 318 कलमं या संविधानामध्ये होते. सहावं जे संविधान होतं त्या संविधानाचा एक प्रारूप म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केलेलं होतं, ज्याला आपण स्टेट अँड मायनॉरिटीज असं म्हणतो, ते 1947मध्ये पुढे आलेलं होतं. या व्यतिरिक्त देखील the revolutionary Hindustan socialist Republican association यांनी 1925मध्ये संघटनेने या 1928मध्ये पूर्ण स्वराज डिक्लेरेशन या नावाखाली 4 पानांचं आणि 25 कलमाचं एक संविधान तयार केलेलं होतं. या व्यतिरिक्त BN राव यांनी देखील संविधानाचा एक ड्राफ्ट तयार केलेला होता, तो देखील बाजूला राहिला. असे कितीतरी ड्राफ्ट 1947 पूर्वीच भारतामध्ये तयार होते, परंतु यातल्या कुठल्याही ड्राफ्टला संविधान सभेमध्ये चर्चेला आणता आलं नाही आणि याच्यावरती संविधान सभेने साधी चर्चाही केली नाही. हे संविधान सगळे जे संविधान होते हे सगळे बाजूला फेकले गेले. महात्मा गांधींच्या विचारांचं जे संविधान होतं ते संविधान स्वतःच गांधीजींनीच नाकारलं. त्यांनी नारायण अगरवाल यांनी लिहिलेल्या या कॉन्स्टिट्यूशनला प्रस्तावना लिहिली आणि प्रस्तावनेमध्येच त्यांनी लिहिलं की मला या देशासाठी काहीतरी वेगळं हवं आहे आणि वेगळं देण्याची ताकद ही फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमध्ये होती. हिंदू महासभेने तयार केलेलं जे संविधान होतं ते संविधान देखील बाजूला टाकलं गेलं. अर्थातच या संविधानाला काहीही अर्थ नव्हता आणि म्हणूनच हे सगळे संविधान बाजूला टाकले गेले. यातले कुठलेही कलम हे संविधान सभेमध्ये विचाराला आलेले नाहीत, कारण याला काही अर्थच नव्हता. अशा प्रकारचे हे संविधान लिहिलेले होते. तत्कालीन परिस्थितीमध्ये एवढे विद्वान लोक असताना यांनी हे 6-7 ड्राफ्ट तयार केलेले होते, त्यांचे देखील संविधानाचा विचार तत्कालीन परिस्थितीमध्ये झाला नाही, कारण ते या देशाला लागूच होत नव्हतं. आता पुन्हा एकदा हे जे काही BA झालेले लोक आहेत, हे BA झालेले लोक भारताचं संविधान नव्याने तयार करू असं म्हणत आहेत. किमान यांनी एकदा हे भारताचं संविधान वाचलं तरी पाहिजे की या संविधानामध्ये किती कलमं आहेत, कशा प्रकारची कलमं आहेत, काय रचना सांगितलेली आहे, हे सगळं वाचलं पाहिजे. आणि खरं तर त्यातल्या एकाच शब्दाचा अर्थ anant hegde यांनी समजून घेतला पाहिजे आणि तो शब्द म्हणजे धर्मनिरपेक्षता. सेक्युलरिझम या शब्दाचा अर्थ काय होतो? सेक्युलरिझम या शब्दाचा अर्थ कोणताही धर्म नष्ट करणे होत नाही आहे, हे त्यांनी समजून घेतलं पाहिजे. एकाच शब्दाचा अर्थ यांना जर लावता येत नसेल तर पूर्ण भारताचं संविधान हे कशा पद्धतीने तयार करणार आहेत, हा खरा महत्त्वाचा प्रश्न आहे. आज जरी anant hegde एकटे बोलत असले तरी त्यांचा पक्ष मोठ्या संख्येने सत्तेमध्ये येईल आणि पुन्हा त्यांची हीच भाषा सुरू होईल. म्हणून आज भारतीय जनता पक्षाने त्यांची भूमिका स्पष्ट केली पाहिजे आणि anant hegde यांना पक्षातून एकतर काढून टाकलं पाहिजे किंवा त्यांना 2024च्या निवडणुकीचं तिकीट नाकारलं पाहिजे. तरच खऱ्या अर्थानं आपण असं समजू की भारतीय जनता पक्ष हा संविधानाच्या बाजूने उभा आहे. अन्यथा भारतीय जनता पक्षाची भाषा ही anantkumar hegdeंची भाषा आहे असंच आपल्याला समजावं लागेल. anantkumar hegde हे एकटेच नाही आहेत, आतापर्यंत अनेक लोकांनी भारतीय संविधान बदलण्याची भाषा केलेली आहे. जंतर मंतरवरती भारतीय संविधानाची प्रत देखील या लोकांनी जाळलेली आहे. त्याच्यामुळं हे जे लोक आहेत हे लोक या संविधानाला मानत नाहीत आणि या संविधानाप्रमाणे चालण्याचा विचार देखील करत नाहीत असं आपल्याला दिसायला लागतं. जर खरोखरच narendra modi आणि भारतीय जनता पक्ष भारतीय संविधानाला मानत असतील आणि पुढे देखील भारतीय संविधानानुसारच कामकाज करत असतील तर त्यांनी anantkumar hegdeंचं तिकीट नाकारलं पाहिजे आणि त्यांना पक्षातून काढून देखील टाकलं पाहिजे. यामध्ये जे काही 7 संविधान मी सांगितलेले आहेत याची चर्चा विस्ताराने आपण एका एका संविधानावरती करूया की या संविधानामध्ये नेमकं काय सांगितलेलं होतं आणि हे संविधान का नाकारले गेले.
खरं तर आज जे भारतीय संविधान आपल्यासमोर उभं आहे ते संविधान हे जगातलं सगळ्यात सर्वश्रेष्ठ संविधान आहे. असं संविधान हे BA झालेले लोक कदापिही तयार करू शकणार नाहीत. आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे सांगायला विसरू नका आणि anantkumar hegde आणि भारतीय जनता पक्षाच्या भूमिकेबद्दल आपलं मत व्यक्त करायला देखील विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. धन्यवाद.